मित्रांनो नमस्कार, कायदेशीर माहिती देणार म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय, पोलीस इतक्या सहजपणे FIR का दाखल करत नाही, हा आजचा विषय. बऱ्याच वेळा आपण पोलीस स्टेशनमध्ये जातो, आपल्याला कोणतरी सांगतं FIR दाखल करा, FIR काही दाखल होत नाही, पोलीस एनसीच घेतो. मग काय प्रकार असतो त्याची आज आपण थोडक्यात माहिती घेणार. पहिली गोष्ट म्हणजे भारतीय कायद्यामध्ये, म्हणजे खास करून भारतात पोलिसांना खून, चोरी आणि बलात्कार यासारख्या सर्व दखलपात्र गुन्ह्यांसाठी प्रथम माहिती अहवाल, ज्याला FIR म्हणतो, दाखल करण्याचं बंधन आहे. तर इथे ते चकाट्या पिटू शकतच नाही. परंतु बहुतेक प्रकरणे अदखलपात्र गुन्ह्यांमध्ये येतात, ज्यात पोलीस फक्त गुन्हा अदखलपात्र असे सांगून त्याला नकार देऊ शकतात. जसे की किरकोळ भांडण आहे, बदनामी आहे, आणि मग जास्तीत जास्त एक एनसी करतात आणि जा म्हणतात. मग FIR दाखल करण्यात रस नसल्याची वेगवेगळी कारणं काय आहेत ही आज आपण माहिती करणार. पहिली गोष्ट म्हणजे अदखलपात्र गुन्हा असेल तर, म्हणजे किरकोळ गुन्हा आहे त्यामुळे पोलिसांची तात्काळ कारवाई करण्याची आवश्यकता नाही. किरकोळ वाद आहे, बदनामी आहे किंवा कुठच्याही दुखापतीशिवाय किरकोळ भांडण झालेलं आहे, यांनी मला आईवरनं शिवी घातली, मग त्याने असं केलं, अहो तुझ्या आईवरनं शिवी घातली, ठीक आहे, नोंद केली, याच्यावरती FIR करण्याची गरज आहे का? तर गरज नसेल तर ते केलं जात नाही. क्रमांक दोन, अधिकार क्षेत्राचा अभाव. अरे माझ्या ज्युरिडिक्शन मध्ये नाही, घटना कधी कुठे घडली, हे पहिले तीन गोष्टी सोडून बाकीच्या घटना नाही. हे त्यांनी मला धमकवलं, त्यांनी असं असं बोलला, असा बोलला, मला धक्का दिला, कुठे दिला? चर्चगेटमध्ये दिला. बाई हे तर बाई दादर पोलीस स्टेशन आहे, चर्चगेटचा गुन्हा इथे होत नाही, चर्चगेटमध्ये जा, जिथे जी घटना घडली ना तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कळव. अधिकार क्षेत्र, जर गुन्हा पोलीस ठाण्याच्या प्रादेशिक अधिकार क्षेत्रात घडला नसेल तर ते FIR दाखल करण्यास नकार देऊ शकतात. क्रमांक तीन, प्रभावशाली आरोपी. तर बऱ्याच वेळा असं होतं की बाई त्याला माहिती असते की FIR दाखल या माणसाविरुद्ध केला, या आपल्या आमदार खासदारकीच्या ओळखीने आपल्यावर दबाव टाकणार, सिनियर पण आपल्याला सांगणार आहे कशाला तू FIR दाखल केला, आणि ती कटकट आहे. म्हणून तो काय करतो, शक्तिशाली व्यक्ती किंवा राजकीय व्यक्तींकडनं दबाव आल्याने आरोपींना संरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून FIR नोंदवण्यासच नकार देतो, कागदावर लिहून घेतो, हा झाली FIR झाली.
आता समोरच्याला काय माहिती FIR काय असतो, तो पोलीस ठाण्यात पहिल्यांदाच गेलेला असतो. आता चौथं कारण जे आहे ते बऱ्याच वेळेला काही ठिकाणी घडतं, काही ठिकाणी घडत नाही, ते म्हणजे लाच आणि वैयक्तिक फायद्याकरता. तर पोलीस अधिकारी पीडितेकडूनच FIR दाखल करण्याकरता लाच मागू शकतात किंवा आरोपीकडनं FIR न लिहिण्याकरता पण लाच मिळू शकते, होऊ शकते. त्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे निहित स्वार्थ. पोलिसांचा वैयक्तिक हितसंबंध असू शकतात, त्यामुळे FIR दाखल करण्यात ते कचरतात. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सहा म्हणजे कमी तपास दर. आता काही सायबर गुन्ह्यांमध्ये तपास दर कमी आहे म्हणजे त्याचा रिझल्ट आउटकम कमी आहे. मग अशा प्रकरणांमध्ये पोलीस FIR दाखल करण्यास कचरतात, कारण त्याच्या कामगिरीच्या आकडेमोडीवरती त्याचा परिणाम होतो, नकारात्मक परिणाम. अरे बाबा, तुमच्याकडे किती गुन्हे दाखल झाले, रिझल्ट काय, गुन्ह्यांचं उकल किती झाले, ही कटकट वरती दाखल म्हणजे त्याचं उत्तर देण्याची आवश्यकता पडू नये म्हणून FIR कमी दाखल. आणि काही ठिकाणी म्हणजे सात म्हणाल तर स्पष्टता किंवा पुराव्याचा अभाव. मी आरोप केलाय पण अस्पष्ट तक्रार आहे, मला कोणी धक्का मारला मला आठवत नाही, जोरात धक्का मारला, मला असं असं लागलं. अरे तुझं काय आहे बाबा, तुझी तक्रार कोणाविरुद्ध आहे ते माहिती नाही. मी घटना काय सगळी ऐकली जाते. जिथे अस्पष्ट तक्रारी आहे किंवा अपुरे पुरावे आहेत पोलीस FIR करायला टाळतात. आणि सर्वात गोष्ट शेवटची म्हणजे सतत तक्रार आहेत. हा चायला ना येता जाता रड्यात माणूस आहे, हा याच्याविरुद्ध कंप्लेंट कर, त्याच्याविरुद्ध कंप्लेंट कर, हा ठीक आहे लिहून घेतो आम्ही, तिथेच बसतो. मग ते पण कंटाळतात, म्हणजे हा आज दिला तो उद्या परत येणार नाही म्हटलं तर तो आपल्या विरुद्ध पण त्याच्या विरुद्ध पण तक्रार करणार, असा प्राणी असतो. आता तक्रार जर FIR दाखल घेतली जात नाही असं वाटत असेल तर तुम्हाला काय करायला आहे, तुम्हाला तीन अधिकार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही त्याच्या उच्च अधिकाऱ्यांच्या कडे तक्रार करू शकता. तुम्ही पोलीस अधीक्षक आहे किंवा सिनियर पी I त्याच्याकडे तक्रार करू शकता, लेखी तक्रार देऊ शकता की असं असं घडल्या घटना आणि FIR दाखल करत नाही. क्रमांक दोन, तुम्ही प्रथम श्रेणीच्या दंडाधिकाऱ्यांच्याकडे तक्रार करू शकता, जे नंतर FIR नोंदवून घेण्याच्या किंवा तपास करण्याचे निर्देश पोलीस ठाण्याला देतात. क्रमांक तीन, रीट अर्ज करू शकता. हायकोर्टमध्ये म्हणजे उच्च न्यायालयात रीट अर्जी याचिका दाखल करून पोलिसांना FIR नोंदवून घेण्यास तपास करण्याचा आदेश तुम्हाला मिळू शकतो. या तीन गोष्टी आहेत. मला वाटतं कमी शब्दामध्ये पोलीस FIR का दाखल करून घेत नाही सहजरित्या आणि अशी घटना घडल्यास तुम्ही काय करू शकता याविषयी आजची माहिती होती. पुढील व्हिडिओमध्ये असेच काहीतरी नवीन घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.